धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर धाराशिव शहरामधून जाणाऱ्या सर्व्हिस रोडच्या कडेला जे नाले खोदलेले आहेत, या नाल्याला मोठमोठे भगदाडे पडले असून या भगदाडामुळे सर्व्हिस रोडवरून जे वाहने वाहतूक करतात किंवा प्रवास करतात, या नाल्याच्या कडेला असलेल्या नालीवरील भगदाडामुळे अपघात होऊन जीवितहानी होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. हा प्रकार जो आहे तो IRBच्या नियंत्रणाखाली जे नियंत्रक काम करतात, अशा ह्या नियंत्रकाचे दुर्लक्ष असल्यामुळे आणि संबंधित गुत्तेदारामुळे निकृष्ट मालाचा वापर केल्यामुळे हा प्रकार घडलेला दिसून येतो आणि या प्रकारामुळेच कदाचित मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. म्हणून वरिष्ठांनी या निकृष्ट काम करणाऱ्या गुत्तेदारावर व नियंत्रकावर काम चुकारपणा करणे व सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावेत, ही मागणी वाहन चालकाकडून होत आहे.